हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे सोमवार. माझा उपवास आहे, त्यामुळे आठवडा वारच विसरते ताईनो, का काय माहिती. मुलांना विचारावं लागतं आज कोणता वार आहे. तर असो, आणि टायमिंग सांगते, वाजलेले आहेत 2, अजून 2ला 10 मिनटं कमी आहेत. तर हे निघालेले आहेत कामाला आणि डबा भरायचा आहे. तर बसलेले आहेत आवरून वगैरे. आज आहे समीक्षेचा बड्डे. कम्युनिटी पोस्ट टाकणार होते ताईंनो, पण त्या कम्युनिटी पोस्टला तुमचे जे काही कमेंट येतील ना त्याला रिप्लाय द्यायला मला टाईम नाही आहे, खरंच सांगते ताईंनो. केसांना मेहंदी वगैरे लावली आणि आता केस धुतलेले आहेत. आणि समीक्षाला जवळ थोडीशी कणकणी आहे, त्यामुळे ती आराम करते. तिला गोळ्या वगैरे चालू आहेत, पण बरे आहे. तर आज मग केक वगैरे ह्यांनी मगाशीच आणून ठेवलं आहे, कोणाला बाहेर वगैरे बोलवणार नाही की असं काय, तिची एखादी मैत्रीण एखादी येईल तर असो. आता हे जातील त्यांच्या त्यांच्या कामाला, ह्यांना सुट्टी घेऊन काय चालणार नाही. तर ताईंनो, आजच्या व्लॉगमध्ये मी ना आता उन्हाळा सुट्टी आहे आणि मुलं घरी आहेत. उन्हाळा सुट्टी म्हटले की एकमेकांच्या घरी जाणं येणं आलंच. आणि मग खूप सारी मुलं असली घरी की खाऊ पाहिजे असतो घरामध्ये डब्यामध्ये भरलेला. जर खाऊनी भरलेले असतील तर मुलांना ते पटकन खायला देता येतात. तर आज बऱ्याच जणांच्या तर बहिणी असतील, ननंद असतील, ते येतात घरी. आता यांना बहीण नाही आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे कोणी येत नाही आहे आणि मलाही बहीण नाही आहे, त्यामुळे मग मावशीकडे मुलं आलेत राहायला असं पण नाही आहे. भावाची मुलगी येणार होती, भावाची मुलगी म्हणत होती आत्याकडे जायचं आहे, आत्याकडे जायचं आहे, पण खूप लांब असलं म्हणजे असल्यामुळे ना कोणी सोडायला आणायला नसतं ना, त्यामुळे कोणीच येत नाही आहे. तर असो, पण माझी मुलं आहेत आणि तर त्यासाठी मी खाऊ बनवणार आहे. माझी मुलंसुद्धा मला खूप त्रास देतात आणि भाजी भाकरी म्हटलं की नको म्हणतात खायला. आणि एक टाईम बरं वाटतं भाजी भाकरी खायला, पण दुसऱ्या वेळेला वाटतं असं काहीतरी चुनूमुनू खायला असावं. आणि आपल्यालासुद्धा बघा असं पाणी पिऊन पाणी पिऊन इतकं हे होतं आणि वाटतं मग आता चटपटीत काहीतरी खायला पाहिजे. आणि हे सुद्धा कामावरून येतात घरी किंवा जायच्या टायमिंगला वगैरे, तर काहीतरी खायला. चला म्हटलं आज एक मस्त असे खाऊचेच पदार्थ सगळे मी बनवणार आहे. तर त्याआधी इकडे बघा, समीक्षा आणि समीक्षाचे पप्पा बाहेर गेले होते केक आणायला, येताना चप्पल घेऊन आलेले आहेत. तर 2 महिन्याला ताईनो चप्पल आणावे लागत आहेत आणि दोघांनाही कसं खेळतात काय काय माहिती. 2 महिने झाले की चप्पल म्हणजे 1.5 महिना 2 महिन्यात तुटून जाते, लगेच चप्पल आणावी लागत आहे. आता सात्विकला पण आणायचे होते, पण तो स्कूलमध्ये गेलेला, त्याच्यामुळे हे आज तेवढी चप्पल घेऊन आले हे.
तर तिला ही चप्पल आणलेली आहे बघा. मध्ये सुद्धा हिची चप्पल मी तुम्हाला दाखवली रेड कलरची आणि आता काही ब्लॅक कलरची आणलेली आहे. सतत चपला लागत आहेत. तर असो, आता उन्हाळ्यात म्हटलं इकडं तिकडं कुठं बाहेर जायचं म्हटलं तर नवीन चपलासुद्धा मुलांना असाव्यात. तर येताना ह्यांनी चप्पल घेऊन आलेले होते आणि ही चप्पल बसलेली आहे 230 रुपयाला. चपला पण खूप महाग झालेल्या आहेत. आणि केक आणलेला आहे 200 रुपयाचा आणि चप्पल मात्र 230ची बसलेली आहे. तर असो, आता इकडे आलेले आहे किचनमध्ये. आता खाऊचे पदार्थ बनवते तर म्हटलं चला पहिलं गोड पदार्थ बनवून घ्यावा. शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाणे चांगले असे निवडून घेतले आणि स्वच्छ निवडून घेतले. एका बाजूला कढईसुद्धा ठेवलेली आहे गरम करायला. त्या कढईमध्ये आता ना अगदी बारीक गॅसवर हे शेंगदाणे मी भाजून घेते. बारीक गॅसवरच शेंगदाणे ज्यावेळेस लाडू बनवतो ना त्यावेळेस भाजून घ्यायचे, म्हणजे ते खमंग असे एकदम कुरकुरीत भाजले जातात. तर बघा मस्त असे बारीक गॅसवर भाजून घेतले शेंगदाणे आणि त्याच तशाच कढईत ठेवलेले होते शेंगदाणे, जेणेकरून चांगले असे कडक होतील, कुरकुरीत होतील. लगेच काढून नाही घ्यायचे, कढई थंड होईपर्यंत त्याच्यातच ठेवायचे कढईमध्ये शेंगदाणे, ते छान भाजले जातात. शेंगदाण्याचा कूट बनवून घेतला आणि त्यानंतर गूळ देखील फोडून घेतलेला आहे. आता तयार शेंगदाण्याचा कूट आणि फोडलेला गूळ हे पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. अशी प्रोसेस केली ना तर शेंगदाण्याचे लाडू तुम्ही या पद्धतीने करून बघा, इतके छान मस्त लागतात ना, चवीला खूप छान. जर तुम्ही शेंगदाणे आणि गूळ मिक्स करून एकत्र असं मिक्सरला वाटलं ना त्याची चव इतकी छान अशी लागत नाही आहे. पण आधी पहिल्यांदा शेंगदाण्याचा कूट बनवून घ्यायचा आणि त्यानंतर गूळ फोडून किंवा खिसून टाकायचा त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीचे शेंगदाण्याचे लाडू तुम्ही करून बघा ताईनो, खरंच खूप छान लागतात. त्याच्यामध्ये बदाम वगैरे काजू वगैरे टाकून द्यायचे आणि तूप वगैरे असेल तर टाकायचं. म्हणजे काजू बदाम किंवा हे तूप नाही टाकलं तर चालतं, पण घरात असलं की टाकून द्यायचं थोडंसं, म्हणजे त्यामुळे आणखीनच त्याची गुळ शेंगदाण्याचे लाडूची पौष्टिकता वाढते. त्यामुळे थोडं थोडं मी दिलेलं आहे टाकून. जर घरात मुलं खात नसतील ना असं तूप वगैरे ड्रायफ्रूट्स, तर ते असं एखाद्या पदार्थामध्ये मुलांना न सांगता हळूच टाकून द्यायचं, म्हणजे ते मुलांच्या पोटामध्ये कसं तरी का होईना पण ते जातं. तर आता ते लाडू वळून घेतले. आता बनवायला घेतलेले आहे शेव. तर शेव बनवण्यासाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे साधारण 1 वाटी. त्यामध्ये टाकलेलं आहे तांदळाचं पीठ 2 चमचे. त्यामध्ये टाकायचं आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि खायचा रंग जो की येल्लो रंग टाकायचा आहे. म्हणजे टाकायचा असेल तर टाका, नसला नाही टाकला तरी चालेल, पण थोडासा मी टाकला की शेवला छान असा रंग यावा यासाठी. तर त्यानंतर चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि घट्टसर असं कमी पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. बेसन पिठाला जास्त पाण्याची गरज नाही लागत, अगदी अर्धाभर कप किंवा 1 कपामध्ये पाण्यामध्ये तेवढ्या पाण्यात होऊन जातं हे पीठ मळून होऊन जातं. तर बघा मी पीठ हे मळून घेतलेलं आहे घट्टसर असा कणकेचा ह्या पिठाचा गोळा करून घेतला. त्याचे 2 भाग केले, याचे 2 शेवगे होणार आहेत. तर पण शेव मात्र खूप सारी होते. तर बघा हे पीठ मळून ठेवलं एका बाजूला. लगेच मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. लोखंडीच कढई मी तळणीसाठी वापरते, की ही कढई तळायलाच केलेली आहे. त्यात तेलाची मी त्याला जास्त अशी घासत बसत नाही आहे, फक्त धुवून ठेवत असते. आणि जर जास्तच घासली तर काय होतं मग ते त्याला गंज चढतो. तर आता इकडे शेव करण्यासाठी शेवग्यामध्ये ना चकली कोणती वापरलेली आहे तर 2 नंबरची. 1 नंबरची जी बारीक अशी शेव चकली आहे ना ती खूपच बारीक, जर बारीक शेव हवी असेल ना तर बारीक टाकायची. मी दिवाळीला वगैरे शेव बनवते ना तर बारीक की चकली टाकते. आणि आता मला शेव मुरमुरा करायचा आहे, त्यामुळे जरासं म्हणलं मीडियम साईजची शेव पाहिजे तर 2 नंबरची जाळी मी चकली टाकलेली आहे. तर शेव पाडून घेतली. शेव मात्र चांगली पडत होती त्या शेवग्याने. चकली किंवा शेव पाडायला हा शेवगा खूप चांगला आहे. फक्त कुरडईसाठी हा शेवगा चांगला नाही आहे. कुरडई करायला खूप वेळ लागतो, पण कुरडईचं पीठसुद्धा बघा घट्ट वगैरे झालं शेवटी, तर मग ह्या शेवगाने सगळं असं कुरडई व्यवस्थित पडतात. शेव मात्र इकडे बघा खूप छान मस्त झालेली होती, अगदी गोल गोल येडे निघालेले होते. अशाच पद्धतीने सगळे शेव मी तळून घेते. तुम्ही बघू शकता किती इझिली मस्त असं त्या शेवग्याने शेव पडत आहे. तर तेल मात्र शेव वगैरे तळत असताना असं कोणताही पदार्थ आपण तळणीचा तळतो जास्त प्रमाणात तर तेल थोडंसं जास्त टाकायचं, कमी तेलामध्ये नाही होते किंवा मग त्याचा लाल होऊन जातं किंवा तेल ते जास्त पितं किंवा करपतं, तो पदार्थ चांगला होत नाही. त्यामुळे थोडंसं ढळतं तेल ओतायचं. आणि हो, याच्यामध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा देखील टाकलेला होता, तर थोडीशी कुरकुरीत आतून फुगते देखील, पण थोडासा अगदी चिमूटभरच सोडा वापरलेला होता, जास्त नव्हता वापरला, त्यामुळे काही जास्त असं तेल वगैरे शोषून घेतलेलं नाही आहे. तर बघू शकता मस्त अशी शेव मी इकडे पाडून घेतली. पहिली बॅच झाली की मुलांचा खाऊ खाऊन झालेला होता आणि इकडे बघा एवढा शिल्लक राहिलेला आहे शेव. थोड्याच पिठामध्ये खूप सारे शेव अशी झालेली आहे. रंग बघू शकता आणि शेवचे येडेसुद्धा बघू शकता. तर ताईनो शेव झालेली आहे बनवून आणि काय केलं, शेंगदाण्याचे लाडू पण बनवून घेतले. लाडू बनवायला थोडासा वेळ लागला. तर इकडे बघा थोडंसं आले इकडं रुद्र आला होता आणि समीक्षाचा बड्डे गर्ल बघा, आत्ता बघा कशी बड्डे गर्ल दिसते तुम्हाला. तर आज बड्डे आहे तिचा. आणि रुद्र कुणाचा बड्डे, हॅपी बर्थडे कुणाला करायचं रे रुद्र?
हॅपी बर्थडे कर.
हॅपी बर्थडे, आमच्या दिदाचा आज बड्डे आहे आणि केक कापणार आहे संध्याकाळी. आहा. तर बड्डे गर्ल संध्याकाळी तयार होईल, नंतर आणखीन तुम्हाला दाखवेल. आता करणार आहे लसुणी शेव मुरमुरा, तर त्याला ते करायला घेतलेले रेसिपी पण म्हणजे साहित्य सगळं जमा केले, तर तुम्हाला आता दाखवते आणि बघू जेवढं शक्य होईल तेवढं असं दाखवेल. बराच वेळ गेलेला आहे, तिला ताप आला होता, परत तिच्या पाठीमागं अंग पुसणं वगैरे चालू होतं, त्यामुळे मध्ये आणखी थोडासा वेळ गेलेला आहे. कपडे वगैरे बाहेरचे आणून ठेवले, झाडू वगैरे मध्ये आधीमध्ये कामं राहतात ताईनो, कंटिन्यू काही रेसिपी वगैरे मी करत बसत नाही. तर चला आता मी तुम्हाला शेव जे काय आहे मुरमुरा ते करून दाखवते. ए कसं करतोय रुद्र? हा रुद्र आहे ताईनो. रुद्र बरं खूप कमी खाली येतो, शिव जास्त असतो. शिव आला होता पण तो रडायला लागला म्हणून रुद्रला घेऊन आले. त्याला पण इथे बघा कसं झालेलं आहे. तर चला ताई म्हण, दिदा म्हण, दिदू म्हण.
ताई म्हण, ताई
नुसता मोबाईलमध्ये बघून हसतोय. हा कोण आहे बाय?
कोण आहे? हा?
दिदा आहे का?
कोण आहे? कोण आहे?
आणि इकडे पाठीमागे बघा कसं आहे, शेव खाणं चालू आहे. हा, उन्हाळा खूप कडक आहे, त्याच्यामुळे मुलं आजारी पडतात आणि उष्णतेचं प्रमाण म्हणजे वाढलेलं आहे. तर चला असो, आता पुढची रेसिपी जी आहे ती मी आता लसूणी शेव मुरमुरा ते करायला घेते. साहित्य सगळं काढून ठेवलं आहे, बघूया चला पटकन उशीर न वेळ न घालवता ते करायला घेऊया. कारण की बराच वेळ झाला आहे. साड्या म्हणजे काय कपडे वगैरे बाहेरचे आणले, घड्या करून ठेवले.
दादाकडे काय आहे? दादाकडे बाय.
त्याचबरोबर मध्ये आता झाड लोट असतेच, भांडं कुंडं जे आहे ते बारीक सारीक कामं करावे लागतात. तर चला असो, कंटिन्यू मी काय रेसिपी करत बसत नाही. अशा दुपारच्या वेळेच्या ज्या काही रेसिपी असतात ना ते आधीमध्ये इतर कामं बघत आलं गेलं बघत ते करावं लागतं.
पेलायचा तू बसून
तर असो चला, जेवढं होईल तेवढं तुम्हाला मी शेअर करते.
पाणी.
तर चला मध्येच असं थोडंफार इकडे तिकडं मुलांसंग बोललं वगैरे तर छान वाटतं. तर इकडे रुद्र पाणी पितोय, पाठीमागे गुळ शेंगदाण्याचे लाडूसुद्धा बनवून ठेवलेले आहेत बाजूला, थोडंसं थंड व्हायला नंतर डब्यात भरणार आहे. इकडे लसूणी शेव मुरमुरा करते. तर लसूण घेतला आहे खूप सारा सोलून, त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आणि ती बारीक करून बाजूला ठेवून दिलेलं आहे. एका टपामध्ये मुरमुरा घेतलेला आहे. आपला जो काही रेग्युलर वापरातला चुरमुरे मुरमुरे जे काय आहेत ते घेतले एका टपामध्ये ओतून. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये ना हे जे काही लसूण आणि मिरची पावडर जी बारीक करून घेतलेली होती ती टाकली त्यामध्ये. आणि चांगली बारीक गॅसवर तेल फक्त गरम करायचं आहे, अगदी कडक गरम नाही करायचं, जेणेकरून मिरची पावडर ते लसूण करपला जाईल. जास्तच गरम झाला तर किंवा गॅस बंद करून हे मसाले परतून घ्यायचे. मी गॅस बंद केलेला आहे. त्यामध्ये हळदी पावडर, परत हे टाकलेलं आहे हिंग, चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेतलेलं आहे. गरम कढईमध्येच किंवा गरम तेलामध्येच हे मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे हे मुरमुरे. तर कढई माझी बारीक पडत होती, त्यामुळे नंतर काय केलं मी, मला याच्यामध्येच मिक्स करायचं होतं. म्हणजे जे मुरमुरे आहेत ना ते अगदीच छान असे कडक लागतात गरम पॅनमध्ये जर परतून मिक्स करून घेतले तर. पण मी काय केलं नंतर सगळं असं तो मसाला मुरमुरे घेतले आणि त्याच परत टपामध्ये रिटर्न ओतलेले आहेत. तो मसाला सगळा ओतला आणि मिक्स करून घेतलेले आहेत. बालाजी शेव मुरमुरे तुम्ही खाल्ले असतील, सेम त्याच चवीचे त्याच पद्धतीचे हे मुरमुरे लागतात, खूप छान. म्हणजे याच्यामध्ये मी कढीपत्ता नाही टाकलेला किंवा शेंगदाणे नाही, फरसाणा नाही, काही नाही. बालाजी शेव मुरमुरे घरी केलेले आहेत ताईनं मी, तर मस्त झालेलं. तिखट फक्त कमी टाका आणि म्हणजे जर मुलं घरात तिखट खाणारे असतील तर काही हरकत नाही. आमच्याकडे असे चटपटीत एकदम तिखट लागतं घरात मुलांनासुद्धा, त्यामुळे मी थोडंसं तिखट जास्त वापरलेलं होतं, 2 चमचे, तर मस्त झालेले पण मुलांना आवडले. अगदी चटपटीत काहीतरी, सगळेच गोड गोड मिळमिळीत पदार्थ म्हटले की नको वाटतात. तर मिक्स करून घेतलं सगळं, असं तेलाचे भांडे वगैरे सगळे असे पुसून घेतले आणि त्यानंतर हे मुरमुरे मिक्स करून घेतलेले आहे. तर शेव मुरमुरा म्हटलं की शेव आलीच, ती आता तळलेली शेव जी होती त्यातली दीड दीड काही येडे होते ना ते गोल, तर त्यातले ते टाकलेले आहेत. एक अखंड टाकला आणि दुसरा होता अर्धा, तो जो की मी तुम्हाला दाखवण्यासाठी असा वरून ठेवलेला होता. तर मस्त असे शेव मुरमुरे, भडंग शेव मुरमुरे, आपण नेहमी असं भडंग शेंगदाणे वगैरे टाकलेला चिवडा वगैरे खातोच, पण असं शेव मुरमुरे काहीतरी वेगळं खूप छान लागतं. उन्हाळ्यात असं चटपटीत पदार्थ खायला भारी वाटतात. किंवा चला इकडे आता झालेले हे मुरमुरे खूप छान मस्त असे टेस्टी झालेले. तर आता ह्याला पण मी बाजूला ठेवून देते आणि नंतर डब्यामध्ये भरून ठेवीन. 10 मिनटं याला थोडंसं थंड होऊन दिलं आणि त्यानंतर एक डब्बा घेतला आणि डब्यामध्ये लगेच भरून घेतलेला आहे. डबे पण नाही आहेत, असं खाऊ वगैरे काही बनवला तर माझ्याकडे फारसे डबे नाही आहेत. सगळे किराणा भरलेला आहे किंवा उन्हाळी काम वगैरे त्यामध्ये भरलेलं आहे. असं काय बनवलं तर मग मोकळे करावे लागतात, रिकामी करून मग भरलेले आहेत. डबे घासलेलेच होते. आणि हे छोटे 2 डबे आहेत ना ह्या साईजचे, आता जो तुम्हाला दाखवले मुरमुरा वगैरे भरलेला, ते तसे 2 आहेत डबे माझ्याकडं. आणि आता शेंगदाण्याचे लाडू भरायला सुद्धा बघा हा डबा आहे. म्हटलं चला आता याच्यामध्ये ते बसून जातील. तर शेंगदाण्याचे लाडू पण एका डब्यामध्ये भरून दिले, म्हणजे जास्त सगळा असा पसारा नको खाली व्हायला आणि कोणी अचानक घरात आलं तर सगळं असं समोरच दिसतं मग ते. तर म्हटलं पटकन असं म्हणजे भरून ठेवून द्यावं वरती डब्यामध्ये. तर चला म्हणजे एक काम होऊन जातं. भांडे मात्र बघा आता वरवर वरवर सगळं सिंक तोपर्यंत गच्च भरून जाते. आता हा डबा वरती ठेवून दिला आणि आता दुसरा राडा घातलेला आहे बघा, तो कशाचा तर चकलीचा. तर चकली बनवायला घेतलेली आहे, तांदळाचं पीठ घेतले, जे की आपण तांदळाचं पीठ बघा तांदूळ धुवून आणि एकदम बारीक असे दळून आणतो ना, तेच पीठ माझ्या घरामध्ये अवेलेबल असतं, तेच पीठ घेतलेलं आहे. चाळून घेतलं, म्हटलं थोडंसं इकडे तिकडे कचरा वगैरे नको, किंवा चकली बनवायची तर जाडसर तांदळाचा दाणा वगैरे राहायला नको त्यामध्ये, म्हणून ते चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे बेसन पीठ. तुम्ही ना याची बेसन पिठाच्या ऐवजी ना भाजकी डाळ जी असते ना ती सुद्धा मिक्सरला वाटून त्यामध्ये मिक्स करू शकता. माझ्याकडे होती पण आता कधी मिक्सरला वाटायचं आणि मिक्सरचं भांडं पण ओलं झालेलं होतं, शेंगदाण्याचं गुळ शेंगदाणा बारीक केलेलं होतं त्यामुळे. तर ह्याच्यामध्ये ना काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, भाजलेल्या जिरे आणि ओव्याची बारीक पूड, त्याचबरोबर पांढरे तीळ खूप महत्त्वाचे आहेत. चकलीमध्ये पांढरे तीळ खूप छान दिसतात. तर ही बघा भाजलेल्या जिरा आणि ओव्याची पूड बारीक अशी मी करून घेतली, जी की ग्लासमध्ये अशी लाटण्याने चांगली अशी जाडसर, तर ती टाकली. जिरे आणि ओव्याची अशा हातावर जरी रगडून टाकले तरी चालतील. त्यानंतर हळदी पावडर टाकलेली आहे आणि गरम तेलाचं मोहन टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल इतपत टाकायचं आहे की त्या पिठाचा जो आहे तो मुटका होईल इतपत आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यामध्ये अंदाजे हे तेल असेल 2 ते 3 चमचे तेवढं वापरलेलं आहे आणि हे पीठ असेल पावशेर याच्या हिशोबाने. तर मस्त असं मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी ओतून हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरम पाणी पण नाही वापरायचं आणि जास्त थंड पाणी पण नाही वापरायचं, हाताला सोसवेल असं या हिशोबाने कोमट पाणी करायचं. आणि आपण गव्हाचे पीठ जसे मळतो कणिक चपातीची त्याच पद्धतीनं असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. अगदीच पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे. तर मी हे पीठ मळताना कुठेही स्किप केलेलं नाही आहे ताईनो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित असं समजेल. तर मिक्स करून घेतलं बघा ते सगळे मसाले, तेल वगैरे ते शिल्लक जेवढं काही पेल्यामध्ये राहिलेलं होतं ते पण त्यामध्ये काढून घेतलं आणि मग हळू थोडं थोडं पाणी ओतून हे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे.
जेवढं पाणी मी गरम केलेलं होतं तेवढं असं पाणी त्याला सगळं लागलेलं आहे. आता अंदाजे अर्धा पाऊण ग्लास असं पीठ पाणी असेल तर तेवढ्या पाण्यामध्ये हे पीठ मळून झालेलं आहे. मस्त असं मग पीठ मळून झाले. आता याला मी 5 ते 10 मिनटं ठेवणार आहे बाजूला. तोपर्यंत इतर जी काही कामं आहेत, सायंकाळचं झाडू वगैरे ते पण आवरून घेते. इकडे तिकडे पडलेला पसारा, पायामध्ये पडणारा कचरा तो सगळा आवरून घेते किंवा भांडे वगैरे किचन ओट्यावरचे सगळे असे आवरून घेतले. आता हे पीठ तोपर्यंत चांगलं भिजलेलं होतं. शेवगा घेतलेला आहे. चकलीच्या पिठाचे पण दोनच शेवगे झालेले होते, पण चकली पण खूप सारे झालेले, अगदी एक ताट भरलेलं होतं. मुलांनी खाऊनसुद्धा खूप सारे शिल्लक राहिलेली होती. शेव तर तुम्हाला मी दाखवलीच होती, मुलांनी खाऊनसुद्धा खूप सारे शेव शिल्लक राहिलेले होते. नाही म्हणता म्हणता खूप सारे पदार्थ झाले होते. थोडं थोडं म्हटलं तरी खूप सारे झालेले होते पदार्थ.
कोणची मॅच आहे? मग काल 22 एप्रिल आला, मग पप्पाला आठवलं उद्या समीक्षाचा बर्थडे. पप्पाने दाखवलं पण नाही की मला माहिती म्हणून. मी लय विचार केला, कुणालाच माहित नाही माझा बर्थडे, दादाला पण माहित नाही, मम्मीला.
फक्त मी सकाळी विसरलेली ग. मग ही रेसिपी कशाला करते मग मी? मी हे खाऊ कशाला कुणाला केलंय?
मला.
म्हणून मी हा खाऊ सगळा ताईनं स्पेशली बनवलेला आहे समीक्षाच्या बड्डेसाठी. दादाच्या बड्डेला वेगळं काहीतरी करूया, समीक्षाच्या बड्डेला असं चटपटीत सगळं मेनू बनवले तिच्या आवडीची. तिला शेव शेव मुरमुरा खायचा होता. कालच म्हटली होती मला शेव मुरमुरा खायचा आहे, पण म्हटलं उद्या करू बड्डेला. आणि प्लॅन आहे तिला, तुला मी काल म्हणलं नव्हतं का माझा प्लॅन आहे काहीतरी?
हा.
मग पप्पा नाही का म्हणले प्लॅन हा प्लॅनच असतो, नाही सांगायचा ना. हा हा, म्हणून सांगितलं नव्हतं काल तुला मी.
हम्म.
तर हे तिच्या आवडीचे मेनू आहे. शेंगदाणा लाडू तरी तिला खूप आवडतो, सकाळ संध्याकाळ बसते खात. आणि परत शेव मुरमुरा, शेव शेव तर भयानक तिला आवडते. आणि चकली, चकली तर सगळ्यांनाच आवडते ताईंना. आता बारीक गॅसवर ही चकली तळून घेते आणि बड्डेची तयारी करू चकली तळत तळत. दादाचा पण बड्डे आलेला आहे आत्ता 2 दिवसांनीच, तर त्याचा पण तो ब्लॉग तुम्हाला मी शेअर करेल. तर त्याचा प्लॅन वेगळंच करणार आहे आणि आता हे केलेलं आहे समीक्षेच्या आवडीचे सगळे मेनू आज पदार्थ केलेले. तर असं ताईंना आमच्या दोघींशी तुम्ही बोलणं ऐकलंच असेल. तर आता इकडे चकली बघा खूप छान मस्त झालेली होती. पीठ खूप छान मळलं गेलेलं होतं, त्यामुळे चकली अजिबात तुटत नव्हती. 3 येड्याची छान चकली होती. अगदी विकत बाहेर दुकानामध्ये चकली जशी ज्या चवीची भेटते ना त्या चवीची ही घरची चकली झालेली होती. दादाला तर खूप आवडलेल्या होत्या चकल्या. आणि चकली कशी असं बारीक गॅसवर तळावी लागते, त्याचबरोबर मध्ये आधी जरी थोडा मोठा गॅस केला तरी चालत होतं.
आणि आज काही जास्त गरम झालेलं नाही, आज हवा होती त्यामुळे गरम नाही झालेलं. बरं वाटलं आज किचनमध्ये स्वयंपाक करायला. शक्यतो आमच्या इकडे गरम नाही होत, केव्हा तर एका दिवशी आभाळ वगैरे जास्तच आलं तर मग खूप गरम होतं. आज मी पाठीमागची अक्षरशः खिडकी बंद ठेवलेली होती, इतकी हवा सुटलेली होती. हवेबरोबर काय होते, माती आतमध्ये बारीक अशी येते आणि मग सगळ्या फरशीवर पायाला मग माती लागते, त्यामुळे खिडकी बंद ठेवावी लागते, इतकी हवा. मग फक्त फॅन चालू ठेवला हॉलमधला आणि तरी स्वयंपाक केलेला आहे. तर गरम वगैरे अजिबात झालेलं नाही आहे. आणि मस्तपैकी आज समीक्षेच्या बड्डेचा हा मेनू आजचा तयार झालेला आहे. तर चला एवढं आवरून घेते, भांडे मी शेवटी घासणार आहे, आता काय घासत बसत नाही आहे. तर आवरून घेते एवढं आणि मी पण आवरते, देवाला दिवे वगैरे लावून तिला नवीन कपडे घालून तिच्या बड्डेची तयारी करते.
तर त्या चकल्या बघू शकता, काही लाल म्हणजे असं भाजलेल्या आहेत आणि काही पांढऱ्या भाजलेल्या आहेत. कारण की मी चकल्या बनवत होते, त्याचबरोबर इकडं तिकडं थोडंसं कुठे गेलं की एखादी बॅच थोडीशी लालसर भाजली गेलेली आहे. पण जी पांढरी दिसते ती सुद्धा कुरकुरीत लागते आणि जी जास्त अशी थोडीशी लाल दिसते कलरला ती सुद्धा खूप छान भाजलेली होती. आणि असं नाही आहे की जास्त करपलेली आहे किंवा जास्त वेगळी अशी चवी लागते, चवीला दोन्हीही छान लागत होत्या. चकल्याही सगळं किचन ओट्यावरचं आवरलं तोपर्यंत दिवा लागण्याचा वेळ झालेला होता. दिवे वगैरे सगळीकडे लावून दिले, धूप अगरबत्ती आणि समीक्षेच्या बड्डेची तयारी करून घेतलेली आहे. टायमिंग बघितलं 8 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. तर मध्ये मध्ये आधी खूप सारे ताईंनो कामं केलेली होती बारीक सारीक जी आपल्या घरातली असतात ती. आणि त्यानंतर इकडे बड्डेसाठीचा केक जो आणून ठेवला होता सकाळी तो हा आहे बघा ताईंनो. आणि जे काय आता फराळ वगैरे बनवलेलं होतं ते थोडासा फोटो वगैरे काढण्यापुरतं किंवा व्हिडिओ काढण्यापुरतं थोड्या वेळ मी तिथं ठेवलं, कारण की म्हणलं लहान मुलं वगैरे येतील आणि ते ओढे नको, त्यामुळे ते थोडा वेळ ठेवलं, तिचे फोटो वगैरे काढून घेतले आणि नंतर हे पदार्थ सगळे मी उचलून घरात ठेवले किचनमध्ये. आणि त्यानंतर मग आम्ही केक वगैरे कट केलेला आहे. केक कट करायला सगळे आता मुलं शेजारचे फॅमिली बऱ्याच गावाला गेलेले आहेत, त्यामुळे कोण नव्हतं. ताई, शिवरुद्र, समीक्षेच्या तो एक दोन मैत्रिणी, त्यानंतर त्या मावशी शिवरुद्रला जे काही सांभाळायला आहेत बघा इथं ताईंच्या आई त्या होत्या. मग आम्ही सगळ्यांनी इथं समीक्षेचा केक कट केलेला आहे. तर असा विचार म्हणजे होता माझा की मी समीक्षेचा बड्डे विसरण्याचं कारण एकच होतं की ताईनं समीक्षेचा बड्डे दादाच्या बड्डेबरोबरच करायचा होता. मी म्हटलं फक्त आज पदार्थ फक्त बनवावेत आणि केक कटिंग जे आहे ते दादाच्याच बड्डेला केक कट करूया, दोघांचे एकत्रच बड्डे करावेत असा माझा विचार होता. पण नंतर म्हटलं जाऊ दे, मुलांचे असतं ज्या त्या दिवशी बड्डेचं सेलिब्रेशन असलं की त्या दिवसाचं त्यांचं म्हणजे असं नाही का आनंद जो असतो तर त्याच दिवशी असतो. तर म्हणून मग केक वगैरे आणला आणि कट केलं, छोटंसं सेलिब्रेशन हे झालेलं आहे. तर समीक्षाचा ड्रेस तुम्ही बघितला का, जो की दिवाळीला आणलेला होता, जो घागरा तोच तिने घातलेला होता. तर असं ताईंनो आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा. तर बाय बाय.